नाव काय ग?
मनसी आहे.
तू कोणत्या शाळेत शिकती?
पहिला वर्ग.
पहिला वर्गात शिकती?
हाव.
हो का? तुझ्या मॅडमचं नाव काय?
माहित नाही सर.
सर आहे का? मॅडम आहे ना तुला?
मॅडम.
काय नाव आहे मॅडमचं?
घुसे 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 घुसे.
घुसे घुसे.
उसे मॅडम आहेत. हो का? आवडतं तुला शाळेत यायला?
हाव.
दररोज येते तू?
हाव.
वाव, छान. तुला आवडली शाळा?
हाव.
खेळायला पण आवडते इथं?
हाव.
मग शाळेत अभ्यास करते की खेळायला येते?
खेळायला.
खेळायला येते. थोडा थोडा अभ्यास करते की नाही?
करतो.
करते ना?
हो म्हण.
दररोज शाळेत येणार?
हाव.
नमस्ते करून दाखवा बरं सगळ्यांना.
नमस्ते.
कसं करायचं नमस्ते? वाव, किती छान करते तू. Very good.